कोवळ्या मनाची आई रडते मंडपात.
रडता रडता पोरीचं लग्न कवशिक लागतं आईला समजत बी नाही. आजूबाजूचे लक्ष्म्या त्या नवरीच्या आईला सावध करतात, ओ ताई, हो अक्का, तुमच्या मुलीचं लग्न झालं, लग्न लागलं, स्टेजकडे पहा. पहा पोरीच्या गळ्यात वरमाला हार पडलेला असतो. पण विचार मला बी म्हणणं जाणं म्हणलं जाईना इडून पुढचा भाग आता, कारण त्या पोरी इतक्या रडताय ना, खूप रडताय. आणि देवानं दिली मला ती कला. ही स्टोरी रोज खेड्यापाड्यात सिटी शहरात लोकांना रडवते, ऐकणारे लोक पण चांगले भेटतात. आणि ही जी तीन कडे मी वसुदेवा कोण ऐकली होती, पण स्टोरी माझी लेखणीतली, आता पुढं म्हणणं माझ्याकडनं शक्य नाही. त्या लेकीला जवळ घ्या, शांत करा तिला. बस बस, यांना बी यांना जवळ घ्या, त्या बी लय रडताय हो केव्हाच. बस बस बस, मी पुढचं म्हणत नाही आता. मोकळं रड बाई, तिला जवळ घ्या एकदा. बस बेटा, बस बस बस. अरे माणसाला इतक्या लहान वयात जाणीव म्हणल्यानंतर बस बस बस. का बरं मी तर म्हणत नव्हतो, म्हणे म्हणाच. जाऊ दे आता, मोकळं त्यांचं मनच मोकळं करू द्या आता.
पाणी पाणी आण ग. हे पाणी आण.
बस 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 बस. त्यांनी अगदी त्या स्टोरीचे बोल काढल्यापासून रडत होत्या त्या.
पाणी घे, पाणी घे. अरे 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 पाणी घे, थांब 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 थांब. थांब जरासं पाणी घे, पाणी घे पहिले. पाणी घे, पाणी घे, पाणी घे पहिले. पाणी घे, थांब.
पोरीच्या जातीच खरं काही नाही, ऐकून घे ना माझे लेकी वाले आई.
ऐकून घे ना मा.
त्यांच्याकडे जा कोणतरी.
अगदी मी सांगायला लागलो तेव्हापासून ते रडत होते ना, त्यांना त्यांच्यावर नियंत्रण राहिलं नाही. बस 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 बस, इकडे आणा त्यांना, इकडे आणा जायला. अरे बाबा, कधी कधी कोणा दात खिळी बसते. हम्म. आम्हाला रोजचा अनुभव आहे. आता लग्नाचं सीझन चालू आहे ना, बऱ्याच ठिकाणी कधी कधी परवा सातारा परिसरात होता, ते भाऊ न्यायला यायला होता, तुझ्या भैयावानीच होता. हे बाहेर रडले रडले, घरात जाऊन बी कोणाला जवळ घेऊन रडत होते, तरी ती मुलगी सांगायची नवरी, बाबा तू आम्हाला मला सासर चांगलं भेटलं, तुझा मेवना चांगला भेटला.
मी लय रडले गाण्याला, लय रडली मी गाण्याला एकदा मी.
हो बस, ओके.